चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय. जाना भले सांगू काय, मनाच्या तळमळे चंदन अंग पोळे. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. चित्त समाधानी असेल तर सोने सुद्धा विषासमान भासते. विषय लोलुप्त जीवनाला घातक ठरते. तुम्ही विचारी गृहस्थ हे सर्व जाणता. मनामध्ये प्रपंचाविषयी भोग लालसा असेल तर शरीराचा दाह चंदनाच्या उटीनेही कमी होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंच विषयी आसक्ती असलेल्या माणसाला कितीही मिळाले तरी तो मनुष्य असंतुष्ट असतो. रामकृष्ण हरी.